हाय हाय, तुम्ही मला सांगा ना, तुम्ही एवढा सुंदर मंदिर बघितलंय का?
हा
एवढा बघून तरी विजिट करायचा विचार करा. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आपण चाललोय छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात. भिवंडीचे असून पण एवढा लेट जाते त्याच्यासाठी मी शर्मिंदा आहे बाई. मला पण माहिती आहे खूप लेट चालले, पण जाऊ द्या, ह्याच्यासोबत त्याच्यासोबत प्लॅन बनता बनता शेवटी फॅमिलीसोबतच चालले. आम्ही चौघा जण चालले, पप्पा, आई, मी आणि भाऊ. आणि खूप मस्त वाटते मला एकदांच जायला भेटेल. एवढी महाराष्ट्रातनं लोकं येत आहेत आणि आम्ही भिवंडीचे असून गेलो नाही. सो कोई नाही, आता एकदांचे जाऊ. आणि मी रेडी आहे ॲज युजल. मी सगळ्यात पहिले रेडी होते, पण ही माणसं अजून काही रेडी नाही झालेले. भाऊची झाली आहे, पप्पाची पण झाली, मला वाटतं आईची झाली नाही तयारी. चला आईच्या मागे लागू आणि चलो एकदांची ब्रो. बाय जल्दी रेडी हो ना. हे बघा ही दोन माणसं, पदरचं मे मेजरमेंट चालले. इथे अजून स्प्रे मारणार, सेट करणार केस. सुहानी भोईर नेहमीसारखी रेडी. अरे माझ्या फोकस नाही होत. हा झाला फायनली. चला रे चला. ओय हा, हे बघा माईक पण घेतले जोडीला, जर गरज लागलीच तर. आणि एक सरप्राईज एलिमेंट ऑल्सो, त्याच्याने व्हिडिओज काढायचे आहेत. दाखवू कुठे आहे सरप्राईज एलिमेंट? दाखव आप्पा. इकडे बघा, गिम्बल घेतले.
काय पेट्रोल
पेट्रोल टाकायला लागेल ना ऐकू तो.
मस्त व्हिडिओज बनवू आपण.
टाकू ना
चला चला, हे बघा महाराजांच्या दर्शनाला चाललो.
त्या पाहिजे गाडी.
महाराज समोर पण आहेत.
असं काय
आई मग कसं वाटतं फायनली आपण चाललो?
हा, फार बरा वाटतो.
कसं वाटतंय? फार बरा वाटतो. <laughs> पप्पा आपल्या आगरी लँग्वेज मध्ये बोला ना. इसके भरोसे चलो. मला माहिती नाही ऍक्च्युली तो गाव कुठे आहे. मी त्या साईडलाच मला वाटतं फर्स्ट टाइम चालले. हा, सो एक्साइटेड.
देवाला येतोय.
नाही काय
जायचे पहिले थोडा सेफ होणार, म्हणजेच पेट्रोल टाकून घ्यायचं आहे. भिवंडी धाबा पण आहे, मला आज माहित झाला. वा, याने काय टायमावरती वायपर मारला. टनल
टनल पण नसेल टनलचं पण काय घ्यायचं.
समृद्धी किती ठिकाणी, जहा वहा कर मोठा. मला ते आठवलं, असे टनल मध्ये पका पाणी साठतं, लगे थार बीर टाकायला लागतात. मग
बनवलं.
आम्ही चाललोय आणि पाऊस बघा कसा लागलाय, खतरनाक. I hope का तिथे पोहोचेपर्यंत पाऊस जो आहे थांबू दे.
आमची ना पूर्ण ऑफ रोडिंग होते भाई, खतरनाक रोड आहे. चला, कोण ओळखतं का ह्यो कोणत्या साईडचा रोड आहे? गेस करो, गेस करो. यो तरी ठीक आहे, आम्ही निकेजीतने टाकली ना पूर्ण गाडी अशी तिरछी.
त्याच बोलू या टाकलेलं आहे पहिले या सुहानी कमी आहे त्याच्या.
तर बघ कशी असतं बघ. आणि मला ना माहिती आहे आता आम्ही कुठं आहोत, पण एकदम सुंदर असा रोड आहे. येताना तर मस्त वाटत होता असा डोंगर टाईप पुरा समोर हिरवल हिरवल आहे नुसते इकडे, जी मला आवडते. इकडे बघा तर, वा सुंदर.
हे इथं प्री वेडिंग होते, शूटिंग होतं.
त्या का त्या सगळी येतात ती हैला इथे आहे त्या.
हम्म हा, सगळे येतात.
इत- तुम्ही बघितलं असेल बघा ना, सगळं सगळे टाईपचं सेट आणि प्री वेडिंग शूटला येतात.
नाही, ते करता शूटिंग करता तिथे.
लग्नाच्या पहिले करतात ते.
यो पण आलेला आहे तो, कोण तो भाऊ कदम इथे आहे एवढा जंगलामध्ये, तरी पण चालतं बघला. म्हणजे चांगली वस्तू बनवा, कुठे असो मॅटर नाही करत ते. हा बघा बॅनर लावले इथे. मला झरा काय मस्त आहे रे इकडे, मस्त एकदम ग्रीनरी, मस्त व्ह्यू एन्जॉय करत येता येईल तुम्हाला माहिती आहे. फक्त एवढाच आहे का रोड ना जाम खराब खराब लागतोय मध्ये, तो पाईपलाईन वाला रोड आहे तिकडे. सगळं एवढं सुंदर काय. हाय हाय.
ते दिसते कसं
इकडे बघा, दिसला आता तुम्हाला? मला पण दिसला.
गाड्या लोक इकडे जाऊया आपण पण इथंच लावा मला वाटतं नाही का?
हाय हाय, what a view.
हा हो, इथंच लावू.
हाय हाय, पोचलो. अलगच फील येतं माहिती आहे बघायला. भाई या नक्कीच. मी ना हा मंदिर सगळ्यात पहिले ना रवी भाऊ आहे, रवी भोईर करून, त्याचे व्लॉगमध्ये बघलेला तेव्हा, म्हणजे एकदम सुरुवात झालते मंदिर बनण्याची. मला वाटलं नव्हतं एवढा खतरनाक, एवढा ह्यूज म्हणजे बनेल हा. एकदा बघा तर किती मोठा आहे. हे पण बघा ना, व्ह्यू पण मस्त आहे रे समोरचा, proper greenery. I can't believe bro, एवढा एवढा सुंदर असा मंदिर आपल्या भिवंडीमध्ये, आणि मी आलेल नव्हते इथे, आई शपथ.
सो मंदिरात येताना हे लक्षात ठेवा, मंदिरात प्रवेश करताना हिंदू पोशाखामध्ये यावे, ठीक आहे. सुंदर रे सुंदर. तुम्ही याल ना असं वाटेल का या रॉक्स रिअल नाही, पण हे रिअलवाली दगड आहेत. तुम्ही टच कर, प्रत्येक गोष्ट असं वाटेल का टच करतच राहा. मी इथनं ऑलरेडी येऊन गेले, मी सगळ्याला अशी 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 करत गेले. रिअल रॉक आवाज कसा येईल <laughs> असे चारी बाजूला आहेत. इथे एक, तिकडे त्या साईडला आहे, एक त्या साईडला आणि हे समोर. आई एवढ्या जवळ होता आपल्या, एवढा लेट आलो आपण. किती छान आहे एकदम मंदिर. तर बघा तुम्ही काय आहे यार, हे एवढा असं अलगच लुक का देतोय मला समजत नाही ना. बघून असं ना काहीतरी होतंय. ब्लॉगर हाऊ ठीक आहे. अं, मी काय घातलंय बघा, आणि याच्यावरती मी बॅग घातले. मला सांगतो ना तुला सूट होतं, मला सूट नाही होत बॅग. काय वाटतं पप्पाला आमच्या? इथली क्लिनिंग बघा तुम्ही, एकदम मस्त. म्हणजे असं तुम्हाला काही वाटणारच नाही, धूल कचरा, नथिंग ब्रो. तिथे गेलेलो, तिथे वडापाव नाही त्यांचे मेन्यूमध्ये आहे, पण त्यावेळी का नाही ठेवला माहिती आहे, कारण इथं पण आहे ना, मग सगळी बसाची मुलं तिथे जातील म्हणून त्या तिथे मेन्यूमध्ये वडापाव काढला असून पण. वाव यार नाईस, दुसऱ्यांबद्दल विचार करतायत, व्हेरी गुड. नाही तर सेम सेम बघा खाऊची दुकानं तीन तीन केल्या. असं विचार करा दुसऱ्यांचा भाई ना, वेगवेगळा करा. तिथे ना गर्दी खूप आहे वडापाववाली जागेवरती. सो भाऊ आणि पप्पा घेतोय, आम्ही जाऊन तोपर्यंत गाडीत बसतो, कारण उभा राहून पाय दुखायला लागले यार. सीन काय माहिती आहे मला ना, ते खाली येत ना ज्याच्या स्टोरी टेलिंग आहे ती ती मला तुम्हाला लाईटमध्ये दाखवायची आहे. जाम भारी दिसते ना, उजेड बघा किती आहे ना. आम्ही ऑलमोस्ट मंदिर फिरलो, आता बघू तेवढा टाइमपास, कारण की आम्ही जी ही माणसं, आम्ही मोठी माणसं आणलेत ना, टाइमपास करणारी माणसं नाही आणलेली. म्हणून बघू चला. इथल्या वडापाववाल्यांना थोडीशी टेस्ट अजून सुधरा थोडी.
तरी गरम गरम नाही खपताना ते जरा लागत थंड.
हम्म गरम गरम खावं ना तरी, थंड नाही खाणं. महाराजांची मूर्ती अशी आहे ना का म्हणजे असं ना सिरियसली वाटते का बघतच राहावं त्यांच्याकडे. ते ज्यांनी श्रीरामांची मूर्ती बनवली त्यांनीच बनवलेली आहे ना का त्या दगडाने काहीतरी असं आहे ना. हा तुम्ही या बघा, नाही त्या मूर्तीमध्ये तुम्ही असं मग्न झाले ना पुरा, तर बघा. आता आरती चालू होईल.
शिवाजी महाराज की जय, माता की जय, सनातन हिंदू धर्म की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वेद वाचे उच्चारी, रघुवीर रामदासा अंतरी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, जय जय शिव छत्रपती राजे, जय जय शिव छत्रपती. भवानीचे आशीर्वाद शिरावर, भवानीचे आशीर्वाद शिरावर, महाराष्ट्राच्या लाभती, महाराष्ट्राच्या लाभती. गुलामगिरी उल्हास की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत.
आता तुम्ही बघा सुंदरता इंटू हंड्रेड होणार, कारण रात्र झाली आणि लुक तर येणार. इकडे बघा सगळे संत वगैरे आहेत आणि सगळी त्यांची माहिती ना अशी खाली लिहिलेली आहे. सो पॉज करून तुम्ही बघू शकता. असे सगळे फोटो आहेत चारी भोवती, चारी ना सर तीन, आणि त्यांची माहिती वगैरे आहे. सो चला मी तुम्हाला एक एक करून सगळे दाखवते. महाराज
नाही, मी नाही फोन केला. छत्रपती शिवाजी महाराज.
शहाजीराजे म्हणून बघितला मी. जिजामाता, महाराजांचा बालपण हा बुकमध्ये पण होता ना, हिस्ट्रीच्या चौथीच्या बुकमध्ये. तुकाराम महाराजांचं याला बसलेले महाराज.
नंतर अशी होती अशी.
सगळ्यात फेवरेट माझावाला तर हेच आहे. इकडे बघा भाई भाई त्यांचे अस्त्रशस्त्र ब्रो.
नाव सांगतो तुम्हाला.
इथे ना महाराजांसारखं जसं दिसणार आहे है ना, वीर शिवा काशीद. मला चौथीला जेव्हा हा धडा आलेला ना खूप मजा आली जेव्हा मॅडमनी शिकवलेला. ॲरो ढाल
पालीवाल मध्ये
हा ना,
हम्म.
बापरे. सरनोबत येसाजी कंक यांच्याबद्दल हे नाही माहिती हा काय, हे पण आपण रीड करू. हिरकणी माता यांच्याबद्दल तर कोणाला नाही माहिती, आम्हाला तर धडाच होता. माझं काय होतं माहिती आहे, मी ना व्हिडिओमध्ये नीट येते का नाही बघत नाही, कारण रिअलमध्ये बघायला जास्त. वाव, एवढी मोठी आहे ना ही वाली फ्रेम सगळ्यांच्या घरात असते. या हे बघायचं असेल तर रात्री जास्त. आणि ते आपले छत्रपती संभाजी महाराज सिंहाला फाडताना, महाराणी ताराबाई, हा यांच्याबद्दल थोडं थोडं माहिती आहे. रीड. चला तर निघालो, आल्यासारख्याला आरती वगैरे भेटली, जाऊन महाराजांचे तिथे दर्शन, तिन्ही मूर्तींचे, मस्त वाटला. म्हणजे येणं डायरेक्ट बरं आला, जे होतं ना चांगल्यासाठी होतं.
बघ ए सारीवाल्यांना केवढा मान असते.
आज आलो आणि यांना दोघांना आरतीचा मान भेटला, पप्पा आईला.
<laughs> सुहा
आईने साडी नेस, म्हणजे असा होता का हजबंड वाईफ पाहिजे आणि बाईने साडी नेसलेली पाहिजे.
दाम्पत्य.
दाम्पत्य, दाप दापत्य का दाम्पत्य, सॉरी हा शब्द आठवत नव्हता म्हणून मी बोललो हजबंड वाईफ. पण खरंच येणं सफल झाला जसा एकदम. तुम्ही या या मंदिराची ना सुंदरता व्लॉग मध्ये पण नाही सांगू शकत, शब्दांनी पण नाही सांगू शकत. या बघा, जो दिसेल ना तुमच्या डोळ्यांना, येऊन बघा. जास्त लांब नाही आणि असला तरी या, भिवंडीकरांना तुम्ही तरी या, आणि लांबचे असले तर तिथून पण या.
त्यांना विचार करा तुम्ही कुठून सर.
या एकदा चेकआउट ब्रो. बापरे, इकडे बघा आता काय खतरनाक रस्ता आहे, सुनसान नुसता. बाईक वरती आलं तर इथे नाही, या टायमाला घरी जात असल्यावर बापरे मी तर घाबरणार. एवढा सुनसान काय हा.
सगळीकडे असाच आहे बघ, सुनसान.
आता तरी गाड्या चालतात पहिले.
हा ना, आता तरी गाड्या जातात. पहिले कसा असेल इथे मराठपाडा. मोहाचा काय होता काहीतरी असं नाव, मोहाचा पाडा.
आता
इथल्या गाववाल्यांनो तुम्ही बघत असाल तर सांगा पहिले कसा होता इकडे. चला गणू भाऊची इच्छा म्हणून जय मल्हार धाब्यात आलो.
आपल्याला काय मागवशील का?
व्हेज. जय कुठं
का मराठी माणसाच्या धाब्यात यावं म्हणून ना का असं आहे.
कुठं आपले
बघू फायनली पेट पूजा करेंगे अभी. वाटते तर मस्त बाहेरच्या. मला फक्त टेस्ट चांगली पाहिजे, मला दुसरं काही नाही पाहिजे. It's go. Interior is nice. Mean अरे यार इधर इधर रख दिया ना. तुम्हाला माहित आहे असं फर्स्ट टाइम असं यावेळी मानल्यात असं डिनरला वगैरे कुठे धाब्यावरती. नाहीतर ना नेहमी आमच्या जवळ एक धाबा आहे, तिथनं पार्सल आणतात, पार्सलच आणतात, व्हेज असो का नॉनव्हेज असो ज्या असो, यावेळी पार्सलच खाणार, कधी धाब्यामध्ये येणारच नाही. म्हणून यावेळेस मी पक्का फोर्स केला, फायनली मानले, जाम बरा वाटला. मला आवडतं फॅमिलीसोबत यायला, पण यावेळेस नाही आवडत, म्हणून मी माझ्या फ्रेंडसोबत जातो मग खायला. पण आज नहीं, आज तो खाएंगे इनके साथ. सगळ्यात पहिले स्टार्टेड.
व्हेज व्हेज असतं काही नाही ना अंदाज ना.
नाही नाही विचार लागे. आमच्या इथे ना त्या धाब्यावर ते चना कोलीवाड्याच्या त्या बॅटरमध्ये अंडा टाकतात, म्हणून कधी पण आता कुठं गेल्यावर ना विचारता हो का अंडा तर नाही टाकत ना, नाही तर आम्ही नॉनव्हेज हो.
चिकन भेटत
हम्म कुठल्या पापडला तर काय जज करायचा ना, मसाला पापडला, पण चना कोळीवाडा ना जाम बेटर होऊ शकते ह्याच्याशी. मी तर मी लिटरल सांगतो थ्री ऑन टेन देतो. आता थांबा का तुमचा हे कसा आहे? ठीकठाक
Ten out of five.
Five on ten ठीक आहे बाय.
चिकन नाही
भरपूर दिवस झाले मला पनीर टिक्का खायचा होता. प्लीज देव करो चांगला असू दे. आता माझ्या होप्स थोड्या कमी झाल्या ना चना कोलीवाड्यानंतर. बघू आता कसं आहे. चला लुक वाईज रेट करा तुम्हीच, मी टेस्ट वाईज सांगतो तुम्हाला. फर्स्ट बाईट घेतो बटर नानचा.
ये ना
नाही बाबा,
एक घे
मला का कांदा नाही,
तुझं तुझं
याने हात लावला असेल.
नॉनव्हेज नाही केलं तुला.
कांदा आणि निंबू द्या.
हम पहिले जाम सुकाला.
मला
एक सांगू, नान मस्त भारी आहे, पण टिक्क्याची टेस्ट मला अजून पण नीट नाही आले, म्हणून परत म्हणजे असं एकदम यम पण खाऊ शकता. सही आहे. टेन आउट ऑफ सेवन वगैरे. नुसतं नॉर्मल रोटीच्या खाऊन बघू, टेस्टी तो है. चलो पनीर टिक्कामध्ये ॲटलिस्ट माझं मन नाही तोडला. तर चला, झाला डिनर वगैरे. आपलेच माणसाचा धाबा आहे, आपल्या मराठी माणसाचा. एवढ्या एरियात नुसते सगळे मुस्लिम धाबे आहेत. फक्त ना भाऊला त्या अजून थोडी टेस्ट म्हणजे सुधरवायची गरज आहे, थोडी अजून इम्प्रूव्ह कर. आणि तुम्ही पण नक्कीच या, आपले या एरियातले असाल तर तुम्हाला माहिती आहे कोणता एरिया, जय मल्हार धाबा कुठं, सर्च करा. ओके, आणि नक्कीच या. आणि भाऊ जर बघत असशील तर थोडी टेस्ट अजून सुधार, ठीक आहे. चलो. हम्म, तर आले घरी आणि आजचा दिवस खरा सांगू एवढा मस्त गेला ना, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची ती मूर्ती एवढे जवळून बघितली. तिथे तीन मूर्त्या आहेत टोटल, तिन्ही मूर्त्यांना असं स्पर्श करून असा पाया पडायची संधी भेटली त्या ते भाऊ मुले तिथल्या. Thank you भाऊ. आणि म्हणजे खरंच एकदम पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह डे गेला आता. हम्म. अजून का बोलू, बस तुम्ही पण जा आणि मी सांगेन फॅमिलीसोबत जा, मस्त सगळे जा. तिथला तो व्ह्यू, तो मंदिराचा व्ह्यू, तो मंदिर एवढा मस्त वाटतो ना, तुम्ही जाऊन नक्कीच बघा. फॅमिली टाईम स्पेंड करा जरा तिथे जाऊन. आणि सगळं ते हे तर अलगच वाटलं पुरा, त्यांची स्टोरी टेलिंग जी होती ती, त्यांचे हत्यारे वगैरे सगळं होता. सो जा आणि चेक करा, मंदिरावरती जा, चेक करा. का बोलताय की व्हिडिओ बघायला सांगतो का मी, सॉरी. जा आणि बघा. चला तर मग हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching, bye. आणि हां, शेअर करा, ठीक आहे. तुम्हाला अजून असं कोणाला वाटत असेल का या माणसाने व्हिडिओ बघावी आणि तुम्ही त्यासोबत त्याच्यासोबत जावा, सो त्या माणसाला शेअर करा यार ही व्हिडिओ. एवढा मस्त तुम्हाला दाखवलं सगळं.